आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार. परांडा दिनांक 2/10/2025 रोजी विश्रामगृह परांडा येथे डी बी ए समूहाच्या वतीने 69वा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. यावेळी डी बी ए समूह संस्थापक अध्यक्ष माननीय दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, बौद्धाचार्य महावीर बनसोडे, युवा नेते भारत धेंडे, मंजुषा सुरवसे, राजनंदिनी धेंडे, आरती बनसोडे, शोभा बनसोडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. मान्यवरांनी आपले विचार धम्म परिवर्तन दिनानिमित्त मांडले. उपस्थित सिद्धार्थ बनसोडे, बालाजी बनसोडे, हरिभाऊ गोडगे, संतराम पाटील, विश्वजित बनसोडे, सोमा चौतमाल, मनीषा कांबळे, नीता बाळू व इत्यादी बहुसंख्येने नागरिक, महिला वर्ग व कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी दयानंद बनसोडे यांनी आभार मानले. धन्यवाद.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं.